गेल्या सहा महिन्यांपासून पडत असलेल्या अवेळी पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालं असून शेतकरी आर्थिक विवंचनेत सापडलेत. दैनंदिन जीवनमान कसं चालवायचं आणि वाढलेल्या कर्जाची परतफेड कशी करायची या चिंतेतून शेतकरी आत्महत्येस प्रवृत्त होत असल्याच्या घटना वाढत जात आहेत. कालच निफाड तालुक्यातील उगाव येथील एका शेतकऱ्यानं आत्महत्या केल्याची घटना ताजी असतानाच आज नाशिकच्या पाचोरेवणी येथील रंगनाथ नामदेव वाटपाडे वय पंच्याहत्तर या वयोवृद्ध शेतकऱ्यानं विष प्राशन करून आत्महत्या केल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. वाटपाडे यांनी आपल्या शेतात लागवड केलेल्या टोमॅटो पिकाला समाधानकारक भाव मिळाला नाही. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे लाल कांदे पूर्णपणे खराब झाले, तर उन्हाळा कांद्याची लागवड करण्यासाठी शेतात टाकलेले कांदा रोप सुद्धा पावसात नष्ट झाले. याशिवाय द्राक्ष बागेची छाटणी करून काही दिवस झालेले असतानाही झाडांवर द्राक्षमाल दिसत नसल्यानं ते पूर्णपणे हतबल झाले होते. वाढलेल्या कर्जाची परतफेड कशी करायची या विचारात ते दोन दिवसांपासून गप्प होते. घरातील सदस्यांसोबत संवाद साधत असताना त्यांनी शेतातून उत्पन्न नाही, घर चालवायचं कसं या चिंतेत सर्वजण असल्याचं जाणवत होतं. राज्य शासनाच्या कर्जमाफीच्या उदासीन धोरणाला कंटाळून आणि नैराश्यग्रस्त होऊन त्यांनी राहत्या घरात द्राक्षबागेचं विषारी औषध सेवन करून आत्महत्या केली अशी माहिती त्यांच्या कुटुंबियांकडून देण्यात आली आहे. या घटनेची आकस्मिक मृत्यूची नोंद पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. या घटनेनं निफाड तालुक्यात एकच शोककळा पसरली आहे.